रस्ता सुरक्षा अभियान, नो हॉर्न, कर्कश आवाज करणाऱ्या वाहन चालकांना प्रबोधन. रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत आज 5 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजता नो हॉर्न, कर्कश आवाज करणाऱ्या वाहन चालकांचे जनजागृती मोहीम व प्रबोधन करण्यात आले. वाहनाच्या कर्कश आवाजामुळे पादचारी तसेच वाहन चालक यांना कर्कश आवाजाचा प्रचंड मोठ्या प्रमाणात त्रास होतो. तसेच यामुळे भ्रमणवायू प्रदूषण सुद्धा निर्माण होऊ शकते. याबाबतची जनजागृती प्रादेशिक परिवहन कार्यालय Amravati च्या माध्यमातून प्रादेशिक परिवहन अधिकारी श्रीमती उर्मिला पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक सतीश राठोड, गणेश शिरगिरे, सिद्धांत दहीकर, सोएब शेख, कृष्णा नेवरे, जनसंपर्क अधिकारी अनिल मानकर, वाहन चालक बलराज बोंडवले, जीवन मनोहर आदींनी आज शहरांमध्ये चौका चौकात कर्कश वाहनबाबत जनजागृती केली.
तर ती आपली जिम्मेदारी आहे. तर पॅसेंजर व्हेकल चालताना आपल्यामुळे, आपल्या चुकीमुळे पॅसेंजरचं नुकसान होऊ नये, त्याच्या जीवाला काही होऊ नये म्हणून ओव्हरटेक करताना लय फास्ट ओव्हरटेक करतात काही जण, काही जण शिस्तीत चालतात. तर एक कोणाच्या चुकीमुळे कोणाच्या जीवाला काही होऊ नये, हानी होऊ नये, ती आपली जिम्मेदारी. तर ते आपली काळजी घेणं. आणि रस्ता सुरक्षा सप्ताह चालू आहे, तर युनिफॉर्म काही जणांनी टाकलं, सगळ्यांनी टाकलं असलं खरंच चांगलं युनिफॉर्म बॅच लावायचा आपला. हॉस्पिटलच्या समोर, शाळासमोर आणि न्यायालयासमोर विनाकारण हॉर्न वाजवायचाच नाही. नो हॉकिंग झोन असतो तो. ठीक आहे. आणि रस्त्याने चालताना जर गरज असेल तेव्हाच वापरा, विनाकारण. ठीक आहे, चला. ओके.